आंदोलन आपल्या कृषी अधिकाऱ्याच्या ठिकाणी घेतलं होतं, त्याबद्दल आपण काय सांगाल?
घेराव जे आंदोलन या ठिकाणी झालं होतं त्या दिवशी जवळपास 2-3 हजार शेतकऱ्यांचं त्या ठिकाणी पावत्या जमा झालेल्या होत्या. त्यापैकी जवळजवळ सर्व शेतकऱ्यांना तो पीक विमा या ठिकाणी मिळालेला आहे. बाकी राहिलेल्या शेतकऱ्यांसाठीच या ठिकाणी हा खऱ्या अर्थानं लढा होता आणि त्यासाठी आता हा लढा आहे. आणि ते जर उर्वरित जे शेतकरी राहिलेले त्यांना सुद्धा पीक विमा या ठिकाणी 100% भेटला पाहिजे, यासाठी जे आंदोलन या ठिकाणी चालू आहे.
यापुढील आपली काय भूमिका राहील?
यापुढील जर या ठिकाणी आम्हाला आमच्या हक्काचा पीक विमा या ठिकाणी शेतकऱ्यांना जर मिळाला नाही तर या ठिकाणी उग्र स्वरूपाचे आंदोलन, उपोषण या ठिकाणी केले जातील. आणि आमदार, खासदार जे मंत्री आहे, सत्ताधारी असतील किंवा विरोधातले असतील, त्यांनी पण या ठिकाणी माजी आमदार असतील त्यांना पण पगार चालू आहे, माजी आमदारांना पण, त्यांना पण या ठिकाणी इशारा आहे, त्यांना सत्ताधाऱ्यांना पण इशारा आहे का तुम्ही देखील या ठिकाणी याचा पाठपुरावा केला पाहिजे आणि तुम्ही पीक विमा शेतकऱ्यांचा मिळवून दिला पाहिजे. आणि यासाठी सत्ताधाऱ्यांना विशेष या ठिकाणी विनंती आहे आणि इशारा पण आहे की तुम्ही तत्काळ शेतकऱ्यांचा हा पीक विमा या ठिकाणी त्यांच्या खात्यावर 100% जमा करा. अन्यथा 2024 मध्ये जसं मराठा समाजानं मनोज जरांगे पाटलांच्या नेतृत्वामध्ये तुम्हाला गावबंदी केल्या, तुमचे बॅनर सुद्धा लागू दिले नाही, तुमच्या सभेला सुद्धा लोक राहिले नाही, तसा हा तर मराठा समाज होता, 6 कोटी 7 कोटी महाराष्ट्र राज्यामध्ये मराठा समाज होता, तर एवढी तुमचे हाल केले. तसा हा शेतकरी समाज हा कोटी ना अब्ज नाही, सर्व शेतकरी, हे शेतकरी जर बाहेर रस्त्यावर उतरले तर तुम्हाला सळो की पळो झाल्याशिवाय या ठिकाणी राहणार नाही. आणि म्हणून तुम्ही याचं गांभीर्य घेऊन तुम्हाला 2024 मध्ये जर निवडणुका लढायच्या असतील, आमच्या गावामध्ये जर यायचं असेल तर शेतकऱ्यांचा 100% पीक विमा, शेतकऱ्याला सरसकट कर्ज माफी, नदीजोड प्रकल्प देऊन शेतीला पाणी आणि शेतीमालाला हमी भाव, ह्या गोष्टी शेतकऱ्यांना द्या. ज्या तुम्ही योजना देऊ लागलेल्या आहे, आम्हाला भीक नको, आम्हाला हक्क हवाय, आमचा हक्काचं द्या. अन्यथा या ठिकाणी हाच इशारा असेल, त्या महाराष्ट्र राज्यामध्ये शेतकऱ्यांचे तीव्र आंदोलन या ठिकाणी छेडले जाते.
यानंतर चोलामंडलचे पीक विम्याचे जे पवार साहेब आहेत, थोडक्यात त्यांची प्रतिक्रिया जाणून घेऊया.
धन्यवाद. जे आताच अजय पाटील साळुंखे यांनी जे आता सर्व शेतकरी मोठ्या संख्येने उपस्थित होते, या शेतकऱ्यांच्या वतीने जे आपल्याला निवेदन प्राप्त झालं, या निवेदनाच्या अनुसरून मी आमच्या कंपनीच्या वरिष्ठ कार्यालयास हे निवेदन ऑनलाईन स्वरूपात पाठवून त्या निवेदनाचा फॉलोअप घेऊन लवकरात लवकर शेतकऱ्यांच्या खात्यावर उर्वरित जी रक्कम आहे ती उर्वरित रक्कम लवकरात लवकर 10 दिवसाच्या आत शेतकऱ्यांच्या खात्यावर वर्ग करण्यात येईल.
उर्वरित रक्कम किती राहिली?
ती आता किती शेतकरी हे
किती टक्के राहिली?
75%
जे 25% जे उर्वरित शेतकरी ज्यांचे आधार बँकेला लिंक नव्हते ते शेतकरी बाकी आहे आणि ज्यांनी तक्रारी केल्या होत्या त्या तक्रारीमधील प्राप्त तक्रारींचे ते शेतकरी काही बाकी आहे आणि जे उर्वरित जे पीक कापणी प्रयोगाच्या आधारे जे कापूस पिकाचा विमा मंजूर झालेला आहे तो कापूस पिकाचा विमा मंजूर झालेला आहे, तो विमा आता या 10 दिवसाच्या आत सर्वांना होऊन जाईल. धन्यवाद.
आता हा पीक विमा सरसकट भेटणार ना?
यांचा चुकीचा मॅसेज हो, आधार लिंक नाही. अहो, आधार लिंक आमची कुठं पीक विमा होतो?
जे आता जे पीक कापणी मंडळ आहे पीक कापणी प्रयोग होता, ज्या मंडळाने आहे पीक कापणी प्रयोगाची आणेवारी त्या आणेवारीच्या अनुसरून तालुक्याला पीक विमा मिळून जाईल.
म्हणजे थोडक्यामध्ये बघा, आमचं साहेब असं म्हणणं आहे, कोणाची तक्रार असो किंवा नसो, जर आपल्या मंडळामध्ये पाऊस या ठिकाणी अतिवृष्टी झाली म्हणजे एक गट नंबर 31 मध्ये दोन भाऊ आहे, 31 मध्येच एकाला पीक विमा आला, एकाला आला नाही, कुटुंब सुद्धा आलं नाही, बायकोला आला, नवऱ्याला आला नाही. म्हणजे जर त्या सगळं एक आहे तर मग अशा सरसकट या ठिकाणी पीक विमा भेटला पाहिजे आणि नुसता खरीपाचाच नाही तर रब्बीचा सुद्धा पीक विमा या ठिकाणी भेटला पाहिजे. यासाठी आंदोलन होतं आणि आंदोलन शांततेनं होतं, त्याला जाग आणण्यासाठी होतं. आमदार, खासदार, मंत्री, पीक विमा अधिकारी, कंपनी आणि कृषी अधिकारी या सर्वांना येणाऱ्या काळामध्ये जर यांनी जागृत झाले नाही तर या ठिकाणी उग्र स्वरूपाचे आंदोलन सर्व शेतकऱ्यांना संघटित करून, छोटे मोठे चळवळीतील कार्यकर्ते संघटित करून, सर्वांना संघटित करून या ठिकाणी महाराष्ट्रभर या ठिकाणी आंदोलन छेडले जातील. 2024 मध्ये या ठिकाणी यांना सळो की पळो या ठिकाणी निवडणुकीमध्ये केलं जाईल आणि हे जर होऊ द्यायचं नसेल तर यांनी शेतकऱ्यांचा सरसकट पीक विमा या ठिकाणी शेतकऱ्यांच्या खात्यात जमा करावा, ही त्या ठिकाणी कळकळीच्या ठिकाणी यांना विनंती आणि आव्हान आहे.
धन्यवाद सर. यानंतर अर्चनाताई साळुंके यांनी जे तहसीलला 10 दिवसाचं अन्नत्याग उपोषण केलंय त्यांची थोडक्यात आपण प्रतिक्रिया जाणून घेऊया. ताई, कशाबद्दल आहे?
गेल्या 2-3 महिन्यापासून हा पीक विम्याचा प्रश्न प्रलंबित आहे आणि ज्यावेळेस वैजापूरला उपोषण झालं त्यावेळेस अनेक शेतकऱ्यांना पीक विमा भेटला, परंतु तरी सुद्धा काही शेतकरी वंचित राहिले होते. आणि त्यानंतर 13/6/2024ला जे कृषी अधिकारी कार्यालय या ठिकाणी घेराव आंदोलन केलं, त्यानंतरही अनेक शेतकऱ्यांना पीक विमा भेटला, त्याबद्दल यांचं अभिनंदन आहे. परंतु ते त्यांचं काम आहे आणि म्हणून जे उरलेले राहिलेले जे शेतकरी आहे त्यांना, शेतकरी हा 365 दिवस शेतामध्ये राबत राबत असतो आणि त्याच्या पीक शेतीमालाला हा हमी भाव नाही, तरी सुद्धा त्यांच्या हक्काचा जो पीक विमा आहे तो पीक विमा लढल्याशिवाय भेटत नाही. खेदाची बाब आहे. आणि आता जे राहिलेले शेतकरी आहे त्यांना लवकरात लवकर त्यांच्या हक्काचा पीक विमा सरकारने द्यावा, अन्यथा आम्ही सर्व शेतकऱ्यांना संघटित करून पुढला लढा उभा करू, एवढंच सांगते. धन्यवाद.
धन्यवाद.